नमस्कार मित्रांनो मी तुमचा मित्र प्रकाश पाटील मित्रांनो तुम्ही विचारत असाल की वाजंत्री काय येत असतील अ मित्रांनो ती नागपंचमी नव्हती का त्या नागपंचमीचा विसर्जनाचा सोहळा म्हणजे नाग सगळीकडे बसले त्यांची पूजा झाली आता विसर्जन करायची वेळ आली मित्रांनो हे बघा वाजंत्री कसं वाजवत आहे म्हणजे कसं विसर्जन पण जंगी झालं पाहिजे म्हणजे मस्त वाटतंय मित्रांनो इथं थोडीशी आम्ही नागोबाला अगरबत्ती लावली आणि आता आम्ही काय करणार याची पूजा करणार आणि ही ही खूप पारंपरिक आणि जुनी पद्धत आहे मित्रांनो म्हणजे कसं हिंदू धर्मामध्ये या सणाला देखील तेवढंच महत्व आहे जेवढं गणपतीला असते आता वाजून तरी वाजून देखील खूप थकल्यात बरं का आता ते शांत आणि निवांत बसणार बाप्पाच्या आरतीनिमित्त आम्ही सुरुवात करणार आणि हा नागोबांना आम्ही शेवटचा सा निरोप सांगणार आता आपण नागोबांना पुढच्या वर्षीच भेटणार आहोत मित्रांनो नागोबांना विसर्जन झाल्यानंतर आम्ही आहे हा प्रसाद खाल्ला लहानचा हो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा